आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत शहरातील उंबरखेड रोडवर भावनगर परिसरात स्थानिक गुन्हे शाखेने बुधवार दिनांक 25 जून रोजी टाकलेल्या छाप्यात चोरीच्या मार्गाने विक्री होणारा 23 किलो 610 ग्रॅम असा सुमारे 4,72,000 रुपये 200 रुपये किमतीचा गांजा जप्त करण्यात आला आहे. कारवाईत अनिकेत संदीप खैरनार, वय 22, राहणार भावनगर, पिंपळगाव या संशयितास अटक करण्यात आली आहे. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने दिलेल्या माहितीनुसार पिंपळगाव शहरातील उंबरखेड रोड भावनगर परिसरात एक जण गांजा विक्री करत असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक रवींद्र मगर यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक प्रकाश भालेराव, नवनाथ वाघमोडे, संदीप नागपुरे, सतीश जगताप, सतीश खुटे, विश्वनाथ धारबाळे, योगिता काकड यांच्या पथकाने बुधवारी सकाळी छापा टाकला. यावेळी संशयित अनिकेत संदीप खैरनार याच्या ताब्यातून 23 किलो 610 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला. या प्रकरणी पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे असून स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक रवींद्र मगर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे.
25 तारखेला पिंपळगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गांजा विक्रीसाठी एक संशयित इसम येणार आहे अशी माहिती मिळाल्यानंतर LCBचे प्रभारी अधिकारी श्री मगर आणि त्यांच्या टीमने सापळा रचला. त्याच्यामध्ये एका व्यक्तीला संशयास्पद अवस्थेमध्ये मिळून आल्यानंतर त्याची झडती घेतली असती, त्याच्या वाहनाची झडती घेतली असता त्याच्यामध्ये 23 किलो गांजा मिळून आला. साधारणतः 4.5 लाख रुपये किमतीचा हे मुद्देमाल आहे. या बाबतीमध्ये पिंपळगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास पिंपळगावचे प्रभारी अधिकारी करत आहेत.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.